साहेब या इकडे, हा ठीक आहे बघा.
ಅಲ್ಲಿ
प्लॉट भारी आहे.
ಏಪ್ರಿಲ್ ಜೂನ್ ಚಲೋ
मस्त, छान.
माझं खरं हाईट नाही जास्त.
असं ना.
ಹಾಂ, ಏಪ್ರಿಲ್ ಪೆಲವರ್ ಹಚ್ಚಿದ್ದು ರೀ, ಏಪ್ರಿಲ್ ಮೇ ರೀ.
माझी.
अण्णा, कन्नडमध्ये सांगा, कशी वाटली व्हरायटी?
ಕನ್ನಡದಾಗ ಮಾತಾಡ್ರಿ.
ಚಲೋ ಐತಿ ಹೊರಟ್ರಿ.
हां, नामधारी एकशे एकशे तीन मार्केटला विकायला.
ಹಾಂ, ನಮ್ದು ರೀ ಏಕ್ ನಂಬರ್ ರೀ. ಹಾಂ ಹಾಂ, ಮಸ್ತ್ ಐತ್ರಿ.
मा- कन्नडमध्ये सांगा जरा आम्हाला.
ಹಾಂ, ಹೇಳಿ.
ಕನ್ನಡದಾಗ ನೀವು ಹೇಳ.
हां, आणि आणि किती कन्नड येत आहे ना? मग बोला की तुम्ही, मला वाटलं.
मला एवढं हरकत
हां, ब- बरं बरं बोला. हां
ಪ್ಲಾಟ್ ನೋಡಿದ್ರಿ ಸರ, ಕಾಯಿ ಸೈಜ್ ಆಗಲಿ ಸೆಟ್ಟಿಂಗ್ ಆಗಲಿ ಏಕ್ ನಂಬರ್ ಇದನ್ನ.
हां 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 विकायला
ಹಾಂ ರೀ, ವಿಕಲ್ಲ ಬಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ಬಿ ಮಸ್ತ್ ಐತ್ರಿ. ಹಾಂ, ಚಲೋ ಐತ್ರಿ.
मस्त ना? ठीक आहे.
ಹಾಂ ಹಾಂ ರೀ, ಕಲರ್ ಚಲೋ ಐತ್ರಿ ಮತ್ತು ತಿನ್ನಾಕ ರುಚಿಪನ ಬಿ ಐತ್ರಿ.
शेतकऱ्याला काय सांगणार काकडी? हां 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 ओके.
ಹಾಂ ರೀ.
शेतकऱ्याला सांगा पण दहा ते पंधरा नोव्हेंबरला परत लागण करा की क्रिसमसला आणि न्यू इयरला रेट चांगला राहतो
ಹಾಂ,
दहा पंधरा दिन मत लागून ಮಾಡಕ
लागण. हां हां असं.
ಲಾಗನ್ ಮಾಡಿ. ಹಾಂ ಹಾಂ, ನವೆಂಬರ್ ಹದಿನೈದು ನಂತರ ಯಾರೋ ಬಿ ಲಾಗನ್ ಮಾಡ್ಬೋದು ರೀ.
हां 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 ओके
ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಆಗಲಿ ಹೊಸ ವರ್ಷದ ಅವಾಗಲಿ ಬಿ ಚಲೋ ಹೋತೈತಿ ನೋಡ್ರಿ.
Okay
okay, ಮಾರ್ಕೆಟ್ ಟೈಟ್ ಇರುತ್ತೆ ನೋಡ್ರಿ.
market tight ಇರ್ತದೆ.
ओके, धन्यवाद, thank you.
ಸರಿ, ನಮಸ್ಕಾರ ಸರ್, ನಮಸ್ಕಾರ.
हा अ, अनिकेत चौगुले अ, साहेब अ, राहणार अ, मांगूर यांचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, हा थर्ड बेडवरचा प्लॉट आहे. तुम्ही हा पाहा किती रान शेवाळलेला आहे. तर तिसऱ्या बेडवर ह्या शेतकऱ्यानं एवढा जबरदस्त प्लॉट आणला आहे. हा तुम्ही माल पहा, मार्केटला जबरदस्त रेटनं नामधारी काकडी विकली जात आहे. चांगलं सेटिंग आहे, ॲव्हरेजला बेस्ट आहे. पहा, दाखवतात माल सेटिंग ना जबरदस्त. हे सेटिंग पहा.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हा महा हा शेतकऱ्याची ताकद आहे, बेस्ट. हा प्लॉट पूर्ण व्ह्यू पाहू शकता. हा जे सेटिंग आहे माझा, हा सेटिंग पहा ना किती मस्त दिसतंय ते.
बघा, एक नंबर सेटिंग आहे बघा किती.
हां बघा ना, जबरदस्त उत्पादन क्षमता असलेले नामधारी अ, काकडी. रोगाला अतिशय दणकट, व्हायरसला अतिशय दणकट, अधिक उत्पादन क्षमता, लांबी अ, चांगली, अवरेजलाही व्हरायटी चांगली. तुम्ही लांबीही पाहू शकता. हा तुम्ही सेटिंग पाहू शकता, लांबी पाहू शकता कंप्लीट.
हे बघा.
कारण अ, ह्याच्या शूटला भरपूर सेट चांगला होतो, लांबी चांगली, सगळ्यात महत्त्वाचा कलर जबरदस्त आहे आणि सगळं सर्व व्यापाऱ्यांना पसंत पडलेली व्हरायटी.
हम्म. हा कलर एक नंबर.
धन्यवाद.